पोलादपूर तालुक्यातील सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणारे आदर्श उद्योजक, नरवीर ग्रुपचे संस्थापक रामदास विष्णू कळंबे यांचा 50वा वाढदिवस स्वराज्य निवारा वृद्धाश्रमात अन्नदान आणि कपड्यांचे वाटप करून साजरा करण्यात आला. रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष, नरवीर तानाजी मालुसरे जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांच्या पावलावर पाऊल ठेवून गेली अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी रामदासभाई कळंबे उर्फ काका यांनी केली आहे. 20 एप्रिल 2025 रोजी त्यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त राजेवाडी येथील स्वराज्य निवारा वृद्धाश्रमात अन्नदान करण्यात आलं. यासोबत वृद्ध निराधारांना दैनंदिन वापरातील कपड्यांचं वाटप देखील प्रसंगी करण्यात आलं. वृद्धाश्रमात केक कापून वृद्धांसोबत वाढदिवस साजरा करून समाजासमोर नवा आदर्श प्रस्थापित केला. कपड्यांचे वाटप केल्यानंतर वृद्धांच्या चेहऱ्यावरचा आनंद गगनात न मावणारा होता. यावेळी पत्नी सुरेखा कळंबे, मुलगा वेद कळंबे, सुधाकर तांदळेकर, ज्योती तांदळेकर, पत्रकार मोहन जाधव आदी उपस्थित होते. स्वराज्य निवारा वृद्धाश्रमाचे संस्थापक अध्यक्ष अनिकेत तांबे यांनी रामदासभाई कळंबे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन केलेल्या मदतीबद्दल आभार व्यक्त केले. स्वराज्य निवारा वृद्धाश्रमास यापुढेही कोणतीही वस्तुरूपी मदत लागल्यास मी नेहमी सहकार्य करेन. स्वराज्य निवारा वृद्धाश्रमात अशीच वृद्धांची निस्वार्थीपणे सेवा घडो, ही इच्छा यावेळी बोलताना रामदास कळंबे यांनी व्यक्त केली.
तुला नको? ज्योती.
नाही, नवीन तुम्हाला दिला, नवीन आणलाय मी. हो, जुना नाही, नवीन आहे, नवीन आहे. हो, हो. हो.